तसेच या ठिकाणी डॉक्टर परेश खंदागळे हे या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचंही जयंती मंडळाकडून हार्दिक असं अभिनंदन. कार्यक्रमासाठी म्हणून
माणूस म्हणून, हक्काचा माणूस म्हणून, एक अधिकारी म्हणून अधिकारात राहून सुद्धा या ठिकाणी माणुसकीची सेवा करणारे आदरणीय सांगोला पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष दुसरे पत्रकार देवकर साहेब आणि त्यांची सर्व टीम या निमित्तानं खरं तर उपस्थित आहे. या सर्वांचंच या ठिकाणी आम्ही
ठिकाणी सबंध जगभरामध्ये लोकशाहीर, थोर क्रांतीवीर, थोर समाज सुधारक आणि समाजाला दिशा देणाऱ्या या आपले दैवत अण्णाभाऊ साठे यांची जयंती जगभरामध्ये साजरी होत असताना ज्या सांगोल्यानं आजपर्यंतच्या 100 वर्षाच्या इतिहासामध्ये सामाजिक सलोखा जपण्याचं काम केलं, अशा आपल्या सांगोला शहरामध्ये या ठिकाणी आपल्या या लोकनेत्याला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे कर्तव्यदक्ष पोलीस इन्स्पेक्टर सन्माननीय घुगे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेल्या या नगरीच्या माजी उपनगराध्यक्ष आणि माझ्या भगिनी रणदिवेताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले डॉक्टर बाबासाहेब जयंती मंडळाचे अध्यक्ष आमचे सहकारी तानाजी बापू, या ठिकाणी उपस्थित असलेले नगरसेवक आणि आमचे सहकारी सन्माननीय सतीश भाऊ, भारतीय जनता पक्षाचे आमचे तरुण नेते सन्माननीय डॉक्टर परेश खंडागळे, या ठिकाणी उपस्थित असलेले आपले नगरसेवक सन्माननीय किशोरजी बनसोडे, या ठिकाणी आमचे दुसरे बनसोडे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे पत्रकार आमचे दीपक, विनायक, शिवसेनेचे नेते आमचे संघर्षातले श्री इंगळे, माझे सहकारी चंचल बाबा, बापूसाहेब ठोकळे, या जयंती मंडळाचे अध्यक्ष माझे सहकारी विनोद दामू, व्यासपीठावर उपस्थित सगळेच माझे जीवा भावाचे सहकारी, उपस्थित असलेले सगळ्या माय भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, चुकून एखादं नाव राहून गेलं तर ही लिहिणाराची चूक आहे असं समजायचं, माझी काही चूक नाही, कारण ही आमच्या ह्यानं दिलेली आहे, महादेवनं दिलेली आहे. महादेव सारखा काहीतरी खोड्या करतच असतो. आणि आमची दुसरी भगिनी मैनाताई बनसोडे, मैनाताईची काळजी घेणार फक्त दीपक आवाज आहे, तिलाही माहिती आहे. आज या ठिकाणी दर पुरुषांच्या जयंतीला बापू आमच्यासारखी सगळीच मंडळी येते, भाषण करते, मोठमोठ्या गप्पा हाणत असते, त्याबद्दल माझं काय ऑब्जेक्शन नाही, मी काय फार भाषण करणारा कार्यकर्ता नाही. परंतु आपल्या समाजाला काय अपेक्षित आहे, अण्णाभाऊ साठेंना काय होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काय होतं, महात्मा ज्योतिबा फुलेंना काय होतं, आमच्यासारखी मोठ्या घरात जन्मणारी मंडळी पदं मिळतच असतात, परंतु वंचितांना, बहुजनांना समाजामध्ये एक आदराचं स्थान निर्माण व्हावं, गावाच्या गाव कुशीच्या बाहेर पडलेला माझा समाज माणसामध्ये यावा, त्यांना माणुसकीची ताकद मिळावी, समाजामध्ये आपल्याला सन्मानाचं स्थान मिळावं, ही भूमिका घेऊन या ठिकाणी आमचं साळुंखे पाटील कुटुंब आणि कैलासवासी काकांच्या पासून आम्ही ही मालिका जपलेली आहे. ही सामाजिक सलोखा जपण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं. केवळ भाषणबाजी काम करून पुढारपण करणारा मी काही कार्यकर्ता नाही. ज्या वेळेला मला संधी आली सांगोला शहरामध्ये उपनगराध्यक्ष पद करायची, त्यावेळेला आमच्या रणदिवे ताईचं नाव, त्यावेळेला अनेक नावं आली, मोठी मोठी नावं आली, सतीश भाऊ त्याचा साक्षीदार आहे. पण मी त्या दिवशी रात्री विचार केला की या आपल्या साठे कुटुंबामध्ये, अण्णाभाऊ साठेंच्या या नगरामध्ये आजपर्यंत कधी चांगलं प्रतिष्ठेचं पद मिळालं नाही. मला राजकीय त्रास सोसावा लागला, परंतु रणदिवे ताईंना उपनगराध्यक्ष करण्याची भूमिका त्यावेळेला मी ठाम घेतली. हे अण्णाभाऊ साठेंचे, हे बाबासाहेबांचे विचार समाजामध्ये रुजवायचं काम आपण भविष्यामध्ये केलं पाहिजे.
बापू व्यासपीठावरून बोलणारी अनेक मंडळी आहेत, पण समाजामध्ये ते प्रत्यक्ष करणारी मंडळी पण आपल्यामध्ये असली पाहिजे. ही भूमिका आपण भविष्य काळामध्ये सगळ्यांनीच घ्यावी. मी केलं म्हणजे काय फार मोठं केलं असं नाही, परंतु मी केलं हे जी पुनरावृत्ती सगळ्या मंडळींनी करावी. नुसतं मी कधी एवढ्यावर थांबलो नाही. आपल्या सगळ्या मंडळींना माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये पहिला एकमेव इतिहास जवळेगावनं घडवला परवा. जवळेगावच्या सरपंच पदाची जागा ही आपल्या सगळ्या मंडळींना माहिती, तालुक्यात सगळ्यात मोठं असलेलं गाव आहे. आणि ज्यावेळेला सांगोला तालुक्याचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेला जवळेगाव हे प्रथम असणार आहे. असे जवळे गावामध्ये ओपनची जागा होती. सरपंच पदासाठी अनेक दिग्गज नावं माझ्या समोर आली होती गेल्या 4 महिना 6 महिन्यापूर्वी. आणि घुगे साहेब, आम्ही गावाने बसून निर्णय घेतला की माझ्या जवळे गावच्या ओपन जागेवर आमचा मागाडे सज्जन मागाडे मागासवर्गीय समाजाचा एक सुशिक्षित कार्यकर्ता, त्याला आम्ही सन्मानानं सरपंच पदाचा मान दिला ओपन जागेवर. हे विचार ज्या वेळेला समाजामध्ये खऱ्या अर्थानं आचरणावर येतील त्यावेळेला खऱ्या अर्थानं बंद करते. तर ही भूमिका खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार असतील, अण्णाभाऊ साठेंचे विचार असतील, महात्मा ज्योतिबा फुलेंचे विचार असतील, हे आपल्याला भविष्य काळामध्ये समाजामध्ये आणायचे असतील तर प्रत्येकानं स्वतःपासून तिची तयारी केली पाहिजे. अण्णाभाऊ साठेंच्या बाबतीमध्ये आपण बघितलं, राजकारणामध्ये पुढारपण करायचं असेल, संघर्ष करायचा असेल तर कुठं मोठ्या कोणाच्या तरी आमदार खासदाराच्या घरी जन्माला येऊन होऊ शकतं, अशातला काही भाग नाही. अण्णाभाऊ साठेंनी त्यांची परिस्थिती आपण बघितली मुंबईला, तर त्यांना जायला सुद्धा एसटीला मुंबईला पैसे नव्हते कामो, आणि अशा परिस्थितीमध्ये चालत पायाला फडके बांधून मुंबई गाठली. गिरणी कामगाराचा कामगार म्हणून त्या ठिकाणी ते कामाला राहिले. तर एका साध्या घरामध्ये फिरायला सुद्धा जागा नसेल, चूल मांडायला सुद्धा जागा नसेल, अशा घरामध्ये ही क्रांतीची पुस्तकं लिखाणाचं काम त्यांनी त्यावेळेला केलं. भारतामध्ये नाही तर भारत देशाच्या बाहेर सुद्धा रशियासारख्या देशानं त्यांची दखल घ्यावी, अनेक देशांनी त्यांची दखल घ्यावी, असं महान कार्य आपल्या या भूमिपुत्रानं, आपल्या या लोकनेत्यानं, आपल्या या दैवतानं त्या काळामध्ये केलं. तरी मग अशा पुण्यतिथी जयंती साजरी करत असताना मी या महामंडळ, या तुमच्या जयंती मंडळाला मी सांगणार, इथं बरेचसे जयंती मंडळाचे सगळे अध्यक्ष आहेत. मिरवणूक, मंडप आणि पोस्टर सगळ्यात तर आता पीक साहेब उठले त्या पोस्टर.
अहो, त्या पोस्टरला पैसे घालवण्यापेक्षा एखादी मुलगी दत्तक घ्या माझ्या गरिबाची आणि तिला शिक्षण द्या. मी कायम या पोस्टरच्या विरोधातला माणूस आहे. असा नाही असं नाही, जयंती मंडळाचं एक पोस्टर झालं की बस झालं. आणि त्याला कशाला पाहिजे दीपक आबाचा फोटो, नानाचा, काकाचा, दादाचा, मामाचा? एक अण्णाभाऊ साठेंचा, एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, एक शाहू महाराजांचा, एक महात्मा फुल्यांचा, यांची फोटो येऊ द्या ना. तर लाखो न कितीतरी मोठा खर्च आहे या सगळ्या पोस्टरला. मी आता एक राऊंड मारला मगाशी येताना गावातनं, सगळं गच्च भरले पोस्टर. असलंच पाहिजे, प्रसिद्धी असलीच पाहिजे. नाही तर पुन्हा पेपरवाले आमच्या अंगावर येतील, सतीश भाऊ ही पुढची सगळी की आम्हाला पेपरला जाहिराती द्या, माझं काय म्हणणं नाही, पण त्याचं प्रमाण सुद्धा मर्यादित असलं पाहिजे. तो जो काय करतोय. जयंती मंडळाला मी विनंती करणार आहे, या जयंतीपासून दरवर्षी आपल्या कुटुंबातली, आपल्या समाजातली, इतर समाजातली एक किंवा 5 मुली दत्तक घ्यायची आणि त्यांचा 10वी पर्यंतचा, 12वी पर्यंतचा शिक्षणाचा खर्च जयंती मंडळानं दरवर्षी करायचा. बाकी फालतू खर्च करायचा नाही, तर पुन्हा वर्गणीला दारात नाही रडायचा उपाय मिळणार. ही अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करण्याचं हे खरं महत्वाचं धोरण काम आहे बापू. याच्यावर कोण बोलतच नाही. येते गप्पा मारते, आम्हाला हार घातला, फेटा बांधला, आबा आला, नाना आला, बापू आला, बाबा आला, सगळे आले. परंतु वर्गणीतले 70% पैसे हे समाजातल्या गरीब घराला, 30% तुम्ही मजा करा, नाही असं नाही. नवीन आहे, तरुण आहे, मिरवणूक झाली पाहिजे, लोकांच्यात गेलं पाहिजे, हेही असलं पाहिजे. परंतु भविष्य काळामध्ये आपण काहीतरी आपल्यात सुद्धा बदल केला पाहिजे. येऊन गप्पा मारण्यापेक्षा, सांगण्यापेक्षा बदल स्वतःच्यातनच झाला पाहिजे, अशा विचाराचा मी कार्यकर्ता आहे. मी काही फार वेळ घेणार नाही, पुढे अजून कार्यक्रमाला जायचं असल्यामुळं मी थोडंसं अगोदर या ठिकाणी बोलायला उभारलो. मी अण्णाभाऊ साठेंचा आदर्श, त्या दैवताचं जे त्यांनी त्या आयुष्यामध्ये पुस्तकं लिहिली, संघर्ष करायचा ठरवला, त्या अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्तानं आपण एखाद्या दरवर्षी एखाद्या महात्म्याची जयंती साजरी करत असताना आपण स्वतः एक संकल्प केला पाहिजे की आपण आजपासून एखादा बदल या ठिकाणी करावा. असा संकल्प केला तर समाजाला कधीच पाठीमागं आपला समाज राहणार नाही. आता मगाशी बापूंनी सांगितलं, दिल्लीच्या ते कुठंतरी आपली हे संविधान कुणीतरी जाळ. अहो, संविधान हे आपलं जगण्याचं कवच आहे रोजचं. बाबासाहेबांनी संविधान दिलं नसतं तर भारत देश आपला कधीच जगाच्या स्पर्धेमध्ये उतरला नसता. अतिशय वाईट अवस्था झाली असती. डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानानं आपल्याला जगवलं, माणुसकी दिली, देशाला प्रतिष्ठा दिली, कसं वागायचं हे आपल्याला शिकवलं. हाच आपल्याला भविष्यातला आदर्श घ्यावा लागणार आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो. जयंती मंडळानं मला बोलवलं, या ठिकाणी माझा सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि कायमस्वरूपी आपल्या समाजातल्या बांधिलकीसाठी अर्ध्या रात्री कधीही तुम्ही सांगा, विकास कामामध्ये, गरिबाच्या उत्कर्षामध्ये अर्ध्या रात्री तुमचा दीपक आबा तुमच्यावर होता, आहे आणि भविष्यात राहील, एवढाच शब्द या निमित्तानं देतो. पुन्हा एकदा जयंती मंडळाचा आभार मानतो. मला थोडीशी गडबड असल्यामुळे मी जाणार आहे, अजून बऱ्याच लोकांची भाषणं.
आज अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्व जमलेले व्यासपीठावरील आदरणीय दीपक आबा, आदरणीय व्यासपीठ, या ठिकाणी सर्व जमलेले बंधू भगिनी, पत्रकार मंडळी, बच्चे कंपनी. तर आपण आज स्वातंत्र्याला 75 वर्षे पूर्ण होऊन गेले आपल्या. फक्त ही थोर जी मंडळी आहेत आपल्या भारतामध्ये की ज्यांनी भारत घडविला, त्या मंडळींनी स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये स्वातंत्र्यासाठी लढले. त्याचबरोबर जो तळागाळातील समाज आहे त्या समाजाला सुधारण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले गेले. हे करत असताना त्यावेळेस आजची आपली परिस्थिती बघतोय आणि त्या काळातली परिस्थिती जमीन आसमानचा फरक आहे. तर त्या काळामध्ये कुठल्याही आणि कसल्याही सुविधा नसताना पुढे येऊन त्याने आपलं काम केलेलं आहे. त्यामध्येच अण्णाभाऊ साठे, अण्णाभाऊ साठे गरीब घरात जन्माला येऊन सुद्धा त्यांना किती हाल अपेष्टांचा सामना आपल्याला त्यांना भोगावा लागलेला आहे, करावा लागलेला आहे. आणि अशा परिस्थितीमधून ते त्यांनी शायरी लिहिले आहेत, नाटकं लिहिलेली आहेत, पुस्तकं लिहिलेली आहेत. त्यांची पुस्तकं फकीराई कादंबरी खूप गाजलेली कादंबरी आहे. आजकाल आपण बघतो, आबांनी हे खूप चांगलं सांगितलं आबांनी की आज आपण जयंती साजरी करत असताना हे बॅनरबाजीवर लावतो, हे मला पण आवडत नाही. एकतर ह्याच्यामुळं आपला पैसा खर्च होतो आणि पैसा विनाकारण खर्च होतो. आपण सगळे वर्गणी जे समाजातून गोळा करतो त्या वर्गणीचा दुरुपयोग होतो असं माझं म्हणणं आहे. कारण मला काय, मलाही इलेक्शन लढवायचं, मलाही इलेक्शन लढवायचं नाही. बाबा तुम्हाला इथं राजकारण करता इलेक्शन लढवायचं, मला इथं राजकारण करायचं नाही. मी ते स्पष्ट बोलणारा माणूस आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, कुणी नाराज तर मला काय फरक पडत नाही नाराज झालं तरी सुद्धा, कारण मी कायदा राबवणार आहे.
म्हणून माझं स्पष्ट सांगणं आहे, हे जे आबांनी सांगितलं बघा, खूप सुंदर सांगितलं, मुलगी दत्तक घ्यायला पाहिजे, मुलं दत्तक घ्यायला पाहिजे. आपला जो पैसा आहे त्या पैशाचा सदुपयोग झाला पाहिजे, सत्कारणी तो पैसा लागला पाहिजे. आजकाल आपण वेगळ्या जे थोडा मोठे ज्या जयंत्या साजऱ्या करतोय, जयंत्या साजऱ्या करत असताना आपण आज ते कशा प्रकारे साजऱ्या करत आहे हे आपण बघणं महत्त्वाचं आहे. आज प्रत्येक माणूस डीजे लावतो. आताच आवाज भाषण असताना तेव्हा ते डीजे लावलेलं आहे. माझं म्हणणं आहे, हे डीजे बंद केला पाहिजे आणि पारंपरिक वाद्य जे आहे ना, आता ते खूप सुंदर त्यांनी गाणं वाजवत होते, ते ऐकायला सुद्धा चांगलं वाटतं. महिला येतात, मुलं येतात, सर्वजण बघायला चांगलं वाटतं. पण ते डीजे लावला, कानामध्ये बोळ घालत असतात आणि जयंतीच्या मध्ये नाचत असतात. मग मला सांगा, योग्य आहे का अयोग्य आहे? तुम्ही ठरवायचं आहे, मी ठरवणार नाही, तुम्ही ठरवायचं आहे. सुप्रीम कोर्टाची जी बंदी आहे पूर्ण याच्यावरती, परंतु आज प्रत्येक माणूस हे यंग मुलं जे आहेत ते ह्याचा वापर करतायत, त्यामुळे हे चुकीचा विषय आहे. कारण कुठल्याही जयंतीमध्ये, कुठल्याही मिरवणुकीमध्ये, लग्नाच्या वरातीमध्ये बिलकुल या गोष्टी न करता पारंपरिक वाद्य वाजवणं खूप महत्त्वाचं आहे. आज माझं आपल्याला सर्वात सांगणं आहे आज की आज जी मुलं आहेत, आजची परिस्थिती, आज आम्ही पुढे सरकलेलो आहे. बाबांचं करिअर झालं मंडळी, ज्या व्यासपीठावर बसलेले मंडळी आहेत त्या सर्वांचं करिअर झालेलं आहे. परंतु जे करिअर व्हायचे मुलं आहेत त्या मुलांना माझं सांगणं आहे, मित्रांनो, आपलं जे वेळ आहे ह्या आपल्या वेळेचा सदुपयोग करून आपण चांगल्या प्रकारे शिकावं, शिकून आपले करिअर बनवावं, UPSC, MPSC, मोठ्या उद्योगामध्ये उतरावं आणि त्यामध्ये आपलं नाव कमावून आपल्या आईवडिलाचं आणि आपल्या गावाचं नाव मोठं करावं, अशी माझी अपेक्षा आहे. परंतु आजकाल मुलं बघतो आपण त्या मोबाईलमध्ये गुरफटून गेलेले आहेत. त्या मोबाईलमुळं सर्व वेळ, अभ्यासाचा वेळ असेल, कामाचा वेळ असेल, त्या मोबाईलमध्ये जातात. आज आपण एकत्र जास्त बसलो, पहिलं पारावरती बसलो लोक बसायची किंवा असं कट्ट्यावर लोक बसायची संध्याकाळच्या वेळेस काम झाल्यानंतर, आणि प्रत्येकामध्ये विचाराची देवाणघेवाण व्हायची. परंतु आज तशी परिस्थिती आहे का? काम झालं कट्ट्यावरून बसतात, परंतु प्रत्येकाच्या हातामध्ये असं असतं. म्हणून त्या मोबाईलमुळं आपल्यातला सुसंवाद संपलेला आहे. आपल्या प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये सुसंवाद असेल तर एकमेकाच्या
जग बदलू घालून घाव सांगून गेले मज भीमराव. अण्णाभाऊ साठे या महामानव की जे सत्यशोधक होते, प्रबोधनकार होते, शिवशाहीर होते, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या विचारधारेतून आणि कर्तृत्वातून समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्यायाच्या या ठिकाणी मानवी मूल्यांचा जो विचार आहे तो मानवतावादी दृष्टिकोन ठेवून समाज जीवनातल्या गाव कुसाबाहेर राहणाऱ्या प्रत्येक समाज घटकाला न्यायाच्या आणि हक्क अधिकाराच्या या ठिकाणी माध्यमातून सर्वांना समान न्याय हक्क देण्याचं जे साहित्य आहे ते जगाच्या 27 भाषेमध्ये खऱ्या अर्थानं हे महान असं काम जे की अण्णाभाऊ साठे शाळेत गेले नाहीत, परंतु जगातलं जे आठवं आश्चर्य आहे ते आठवं आश्चर्य जर काय असेल तर अण्णाभाऊ साठेने केलेलं हे एवढं मोठं साहित्य आहे. आणि म्हणून या साहित्यकारानं खऱ्या अर्थानं गावगाड्यातला जो माणूस आहे त्या माणसाला या ठिकाणी खऱ्या अर्थानं माणुसकीच्या आणि मानवतेच्या भावनेतून वागवलं. आणि म्हणून अण्णाभाऊ साठेंच्या या जाज्वल अशा या ठिकाणी महान विचारधारेला आज खऱ्या अर्थानं माझ्यासारखा कार्यकर्ता नतमस्तक होऊन अभिवादन करत असताना आज अण्णाभाऊ साठे जयंती दिनाच्या तमाम मी सर्व भारतीयांना या ठिकाणी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.
सांगोला शहरामध्ये आज लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही तालुक्याच्या वतीनं त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आज एकत्रित आलो आहोत. सांगोला तालुक्याचा आज अनेक 100 वर्षाचा इतिहास, सामाजिक सलोखा ही सामाजिक बांधिलकी जपण्याचा या तालुक्यानं आजपर्यंतच्या इतिहासामध्ये केलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पुण्यतिथी असू द्या, महात्मा फुलेंची असू द्या, लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंची असू द्या, सगळ्या धर्मातल्या सगळ्या समाजातल्या थोर पुरुषांच्या जयंती आम्ही सगळी मंडळी मिळून या ठिकाणी साजरा करत असतो. हीच आमच्या सांगोला तालुक्याचं वैशिष्ट्य आहे. आज या लोकनेत्याच्या जयंतीच्या निमित्तानं मी मनापासूनच्या शुभेच्छा आपल्या सगळ्यांना देतो आणि यातूनच भविष्य काळामध्ये सुद्धा सामाजिक बांधिलकीचा सलोखा कायम कायम राहावा हीच लोकशाहीराच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.